दिव्यांच्या प्रकाशाने उजळले महादेव मंदिर. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील बुधोडा गावात पौर्णिमेनिमित्त दीपोत्सव साजरा करण्यात आलाय. महादेव मंदिरात तब्बल एक हजार एक दिवे लावून परिसर उजळून निघाला आहे. या सोहळ्याचे आयोजन जाधव परिवाराने केले होते. भक्तिभावाने सजलेले मंदिर, दिव्यांच्या प्रकाशाने उजळलेले वातावरण आणि भक्तगणांचा जल्लोष अशा वातावरणात देवदिवाळीचा हा अनोखा सोहळा साजरा करण्यात आला.
लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील बुधोडा या गावात बसवणे पौर्णिमेनिमित्त महादेव मंदिरात अनोखा दीपोत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन जाधव परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. मंदिर परिसरात तब्बल एक हजार एक दिवे लावण्यात आले, ज्यामुळे संपूर्ण परिसर दिव्यांच्या प्रकाशाने उजळून गेला. महादेव मंदिर हे गावातील अत्यंत श्रद्धास्थान असलेले मंदिर आहे. दरवर्षी एकादशी पौर्णिमा आणि विविध धार्मिक सणानिमित्त येथे भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतात. यावर्षी बसवणे पौर्णिमेनिमित्त गावातील प्रत्येक वॉर्डमध्येही दिवे लावून देवदिवाळीचा उत्सव साजरा करण्यात आला. मंदिरातील दिव्यांच्या रोषणाईमुळे संपूर्ण गाव भक्तिभावाने न्हावून निघाले. हा उपक्रम पाहण्यासाठी गावातील नागरिक आणि परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महादेव मंदिर नवसाला पावणारे म्हणून प्रसिद्ध असून भक्तगणांच्या श्रद्धेचा उत्सव पाहून परिसरातही भक्तिमय वातावरण पसरले होते.